जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मी रेखा. आज मी हुशार आणि चालाक कसं बनायचं या विषयावर व्हिडिओ घेऊन आले आहे. या जगात भोळ्या आणि साध्या माणसाचं जीवन खूप मुश्किल आहे. भोळ्या आणि साध्या माणसांना लोक जगूनच देत नाहीत. त्यासाठी माणसानं हुशार आणि चालाक नेहमी बनलं पाहिजे. तुम्हाला पण अशी सवय आहे का, लोकांना फ्रीमध्ये सल्ला देत फिरायचं, आपल्या मनातल्या सगळ्या गोष्टी सांगत फिरायचं? एखादी गोष्ट करायला घेतली तर ती होण्या अगोदरच गावभर ढिंडोरा पिटायचा की मी हे करणार आहे, मी ते करणार आहे. पण तुम्हाला नजर ही गोष्ट माहिती आहे का? सगळ्याच माणसाची नजर चांगली नसते. कुठलंही काम तुमचं होण्या अगोदर कधी कुणाला सांगायचं नाही, कारण ते काम 90% जर झालं असेल आणि 10% बाकी असेल तर लोकांची नजर लागून ते काम तिथल्या तिथंच थांबून जातं. तुम्हाला तुमच्याबद्दल हे आठवते का? तुम्ही लोकांना प्रत्येक वेळी मदत केली, पण जेव्हा तुम्हाला गरज होती तेव्हा लोकांनी तुमचे फोन सुद्धा उचलले नाही. म्हणून सांगते की हा भोळेपणा सोडा आणि हुशार आणि चालाक बना. त्यासाठी तुम्हाला मी काही नियम सांगणार आहे. ते नियम तुम्ही नक्की फॉलो करा. बघा, तुमच्या मनामध्ये चतुराई, हुशारी नक्की वाढेल. पण हा व्हिडिओ पुढे सुरू करण्या अगोदर तुम्ही मला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि खाली बेलचं बटन असते ते दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट करा. नियम पहिला, माफ सगळ्याला करा, पण त्यांनी केलेली चुकी कधी विसरू नका. तो व्यक्ती तुमच्याशी कसा वागला हे कधी विसरू नका. या जगात दोन प्रकारची लोक असतात. जे लोक तुमच्या चांगुलपणाचा फायदा घ्यायला बसलेलेच असतात, तुम्हाला मदत करण्याचा दिखावा करणे. ज्या लोकांना तुम्ही आपलं समजता तर ती लोक तेवढीच तुमच्याबद्दल प्रामाणिक आहे का? ती लोक तेवढीच तुम्हाला आपलं मानतात का? या जगातली खरी हकीकत ही आहे, कुठल्याही फायद्याशिवाय कुठलंही नातं जोडलं जात नाही. जोपर्यंत आपल्याकडून फायदा होतो तोपर्यंतच ती लोक आपल्याशी नातं ठेवतात. जेव्हा त्यांच्या लक्षात येतं की या व्यक्तीपासून आपल्याला काहीही फायदा नाही, तेव्हा ती लोक आपल्यापासून केव्हाच दूर निघून जातात. तुम्हाला माहिती आहे का, ज्या लोकांना तुम्ही आपलं मानता ती लोक तुम्हाला एक पर्याय म्हणून निवडतात. त्या लोकांना मात्र तुम्ही आपलं सर्वस्व मानतात. चुकी तुमची ही नाही की तुम्ही त्याच्यावर मनापासून भरोसा करता, तर चुकी ही आहे की तुम्ही स्वतः इतकंच त्याला इमानदार समजता. म्हणून आत्ता वेळ आली आहे स्वतःला बदलण्याची, स्वतःला चतुर आणि हुशार बनवण्याची. म्हणून हा भोळेपणा सोडा आणि स्वतःला चतुर आणि हुशार बनवा. नियम दुसरा, प्रत्येकाला दोस्त बनवत बसू नका. दोस्त बनवणं खूप सोपं आहे, पण खरा दोस्त कोण आहे हे ओळखणं खूप अवघड आहे.
जेव्हा आपण गर्दीत उभा असतो तेव्हा आपल्याला असं वाटतंय की सगळी लोक आपल्या सोबत आहेत. जेव्हा वादळ येतं तेव्हा जी लोक आपल्या सोबत असतात तीच लोक आपली असतात. जेव्हा आपण अडचणीत असतो तेव्हा जो आपल्या अडचणीच्या वेळी उपयोग येतो, आपल्याला साथ देतो, जेव्हा आपल्याला एखाद्या व्यक्तीची गरज असते त्यावेळी जो व्यक्ती आपल्या सोबत असतो तोच आपला खरा मित्र असतो. जेव्हा आपण संकटात असतो, अडचणीत असतो, त्यावेळी जो व्यक्ती आपल्याला सोडून जातो अशा मित्रांची काय गरज आहे आपल्याला? कशाला हवेत असे मित्र? जेव्हा आपण त्यांना हाक मारतो तेव्हा ते लोक गायब होतात, आपला साधा फोन सुद्धा उचलत नाही. असे मित्र हवेत कशाला? म्हणून भोळेपणा सोडा आणि खरे मित्र ओळखा. जे अडचणीच्या वेळी आपल्या सोबत असतात तेच तुमचे खरे मित्र आहेत. म्हणून डोळे बंद करून कुणावरही भरोसा करू नका. ओळखा तुमच्या लायक ती व्यक्ती आहे का, तुमच्या सोबत उभं राहण्याची त्या व्यक्तीची लायकी आहे का, ओळखा आणि भोळेपणा सोडा आणि हुशार चातुर बना. नियम तिसरा, ऐकावे जनाचे करावे मनाचे. तुम्हाला प्रत्येकजण सल्ला द्यायला बसलेलेच आहेत, पण त्यांचा सल्ला घ्यायचा की नाही हे तुम्ही ठरवायचं आहे. तुम्ही जर छोट्या छोट्या गोष्टींना दुसऱ्यांचा सल्ला घेत असाल तर भविष्यात तुम्ही काय करायचं हे सुद्धा तेच ठरवतील, तुम्ही कुठल्या मार्गाने चालायचं हे सुद्धा तेच ठरवतील. मग आयुष्य तुमचं आहे, भविष्य तुमचं आहे, मग त्याचा निर्णयही तुम्हीच घेतला पाहिजे. आई वडील वेगळे सांगतील, नातेवाईक वेगळे सांगतील, मित्रमंडळी वेगळे सांगतील, हे कर ते कर. पण ज्यावेळी तुम्ही अडचणीत असाल, ज्यावेळी तुम्ही संघर्ष करताय, ज्यावेळी तुम्ही प्रॉब्लेममध्ये असताय, त्यावेळी तुम्हाला एकट्यालाच लढावं लागणार आहे. मग अशा वेळी तुम्हाला दुसऱ्याचा सल्ला कशाला हवाय? आयुष्यात काय करायचंय ते आधी स्वतः तुम्ही ठरवा, स्वतःवर भरोसा करा, दुसऱ्याच्या सल्ल्याने चालू नका. जे तुम्हाला सल्ला देतात ते सुद्धा स्वतःसाठी मोठा निर्णय घेताना सुद्धा डगमगतात, मग त्यांचा निर्णय तुम्ही का घ्याल? त्यांचं म्हणणं सुद्धा असंच आहे की तुम्ही त्यांच्यासारखंच नॉर्मल लाईफ जगावं, ते जिथं अटकलं तिथं तुम्ही सुद्धा अटकून राहावं, तुम्ही पुढे जाऊ नये, तुम्ही तुमची स्वप्न पूर्ण करू नये, तुम्ही भविष्यात पुढे जाऊ नये, हेच त्यांचं म्हणणं असतंय. पण एवढंच की ते दाखवून देत नाही. म्हणून दुसऱ्याचे सल्ला न घेता भविष्य तुमचं आहे, आयुष्य तुमचं आहे, निर्णय सुद्धा तुम्ही स्वतःच घ्या, दुसऱ्याच्या निर्णयावर चालू नका. नियम चौथा, तुमचं सक्सेस होणं सगळ्यालाच आवडू शकतं असं नाही. तुमच्या आनंदात आनंदी सगळेच होतील हा जर तुमच्या मनात गैरसमज असेल तर गैरसमज काढून टाका. यामध्ये काही लोक असे असतील, समोरून तुमचं कौतुक करतील आणि पाठीमागे जळून खाक होतील.
तुमच्या समोर तुम्हाला सपोर्ट करण्याचं नाटक करतील, तुमचं कौतुक करतील आणि मनातल्या मनात अशी प्रार्थना करतील की तुम्ही फेल व्हावं, तुम्ही कधीही सक्सेस होऊ नये. जेव्हा तुम्ही सक्सेस व्हाल तेव्हा तुमच्या तोंडावर तुमचं कौतुक करतील आणि पाठीमागं तुमची निंदा करतील. त्याला हे सहज भेटलं, त्याला हे नशिबानं भेटलं. त्या लोकांना तुमचं कष्ट, तुमची मेहनत ही कधी दिसणार नाही. तुम्ही किती वेळा पडला, किती वेळा उठला, किती वेळा फेल झाला, किती वेळा रिजेक्ट झाला, ही गोष्ट मात्र त्यांना दिसणार नाही. फक्त दिसणार ते तुमचा रिझल्ट दिसणार. म्हणून लोक काय म्हणतात याच्यावर विचार न करता तुम्हाला काय करायचं आहे याच्यावर विचार करा आणि तुमच्या कामावर फोकस करा आणि पुढे चालण्याचा प्रयत्न करा. नियम पाचवा, जास्त चांगलं बनण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर हीच दुनिया तुम्हाला मूर्ख ठरवेल. तुम्ही जर असा विचार करत असाल की सर्वांच्या नजरेत चांगलं बनायचं, सर्वांना खुश ठेवायचं, सर्वांना आनंदी ठेवायचं, सगळ्यात मोठा मूर्ख समजते. म्हणून सगळ्यांच्या नजरेत चांगलं बनायचा प्रयत्न करू नका. या जगात लोक असे आहेत, जोपर्यंत आपल्याकडून त्यांचा फायदा होतो तोपर्यंत ते आपलं कौतुक करते. जेव्हा त्यांच्या लक्षात येईल की आपल्याकडून त्यांचा काहीही फायदा नाही, त्यावेळी ते लोक आपल्याला कधीच सोडून लांब गेलेले असणार आहेत. तुम्ही जेवढं दुसऱ्याला खुश ठेवण्याचा प्रयत्न कराल तेवढं तुम्ही स्वतः दुःखी व्हाल. तुम्ही तुमच्या आनंदापासून लांब राहाल. जोपर्यंत तुम्ही त्यांना मदत करताय तोपर्यंत तुम्ही त्याच्या नजरेत चांगला आहे. फक्त आणि फक्त तुम्ही स्वतःसाठी एकदा नाही म्हणून बोला, बघा तुम्ही त्याच्या नजरेत किती वाईट होताय. तेवढ्या वेळी तुम्ही मदत केलेली तो व्यक्ती विसरूनही जाईल आणि एकदा नाही बोललेला त्याच्यावरूनच तुम्ही वाईट ठरणार. म्हणून सांगते, चांगलं बना, पण एवढं पण चांगलं बनू नका की दुनिया तुम्हाला मूर्ख ठरवेल. म्हणून सांगते, जिथं गरज आहे तिथं नाही म्हणायला शिका आणि आपल्या स्वतःच्या चांगलेपणाची आपणच कदर केली पाहिजे. म्हणून तुम्ही तुमच्या चांगलेपणाची कदर करा की दुनिया नाही कदर करणार. म्हणून जास्त चांगलं बनण्याचा कधीही प्रयत्न करू नका. नियम सहावा, प्रत्येकाला आपली मजबुरी सांगत बसू नका. लोक दुःखी होऊन ऐकतात आणि हसत जगाला सांगतात. तुम्हाला जर वाटत असेल की प्रत्येकजण तुमचं दुःख मजबुरी समजून घेईल, तर हा तुमचा गैरसमज आहे. लोक तुमची मजबुरी हसण्यासाठी ऐकतात. जेव्हा तुम्ही तुमची मजबुरी लोकांना सांगता तेव्हा तुम्हाला दोन प्रकारचे लोक भेटतात, जे तुमच्या मजबुरीचं हत्यार म्हणून वापर करतात आणि जे तुमच्या मजबुरीची खिल्ली उडवतात. म्हणून आपली मजबुरी दुसऱ्याला सांगताना विचार करून सांगा. ज्या लोकांना तुम्ही आपलं समजतात तीच लोक तुमच्या मजबुरीवर हसतात. ज्या लोकांवर तुम्ही भरोसा करता, आपलं मानता, तीच लोक तुमची मजबुरी सगळीकडे सांगत करतात. म्हणून जी आपली लोक आहेत त्यांना आपली मजबुरी सांगायची गरज नाही, त्यांना आपला चेहरा बघूनच आपली मजबुरी समजते. आणि जी लोक आपली नाहीत त्यांना आपली मजबुरी सांगायची काही गरज नाही. नियम सातवा, प्रत्येकाला आपल्या भविष्याचं प्लॅनिंग सांगत बसू नका.
आपल्या प्रगतीवर लोक आनंद तर जाहीर करतात, पण आपल्यात जळून खाक होतात. आपल्याबद्दल ते अशी प्रार्थना करतील की आपली स्वप्न कधी पूर्ण होऊ नयेत. त्यामध्ये काही लोक असे असतात की आपला आत्मविश्वास तुटेल याचा प्रयत्न करतात. काही लोक आपल्याला खाली पाडण्याचा प्रयत्न करतात, तर काही लोक आपल्या रस्त्यात दगड टाकण्याचा प्रयत्न करतात. म्हणून आपल्या भविष्याचं प्लॅनिंग कधी कुणाला सांगू नका. तुम्हाला असं कधी आठवतंय का, तुम्ही एखादा मोठा प्लॅन केलाय आणि तुम्ही लोकांना सांगितलाय आणि तो प्लॅन तुमचा फेल झाला आहे? याचं कारण हे नाही की तुम्ही कर्तृत्ववान नाही, याचं कारण हे आहे की लोकांनी तुमच्याबद्दल निगेटिव्ह कमेंट केल्या, लोकांनी तुम्हाला नजर लावण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे तुमचा तो प्लॅन सक्सेस झालाच नाही. म्हणून आपल्या भविष्याचं प्लॅनिंग कधी कुणाला सांगत बसू नका. नियम आठवा, कुठलाही निर्णय भावूक होऊन घेऊ नका. आपलं चुकतं कुठं माहितीये का? आपण जेव्हा मोठा निर्णय घ्यायचा असेल तेव्हा बुद्धीचा वापर न करता मनाचा वापर करतो आणि तिथं आपला प्लॅन नक्की फसतो आणि आपल्यावर पश्चाताप करण्याची वेळ येते. जेव्हा आपण रागात असतो तेव्हा आपल्याला चूक बरोबर मधला फरक समजत नाही. जेव्हा आपण दुःखी असतो तेव्हा आपल्याला असं वाटतं सगळी दुनिया आपल्या विरोधामध्ये आहे. आणि जेव्हा तुम्ही खूप आनंदी असता तेव्हा कुठलाही विचार न करता निर्णय घेता. नंतर मग सिच्युएशन बिघडले की मग तुमच्या लक्षात येतं की बाबा आपण निर्णय घेताना घाई केली, आपण थोडा विचार करून निर्णय घ्यायला पाहिजे होता. म्हणून भावूक होऊन कधी निर्णय घेऊ नका. तेव्हा रागामध्ये जो निर्णय आपण घेतो त्याच्यामुळे माणसाचं आयुष्यच बिघडून जातं. जेव्हा माणूस आनंदात असतो तेव्हा गरजेपेक्षा जास्त दुसऱ्यावर भरोसा करतो आणि जेव्हा माणूस दुःखी असतो तेव्हा चुकीच्या मार्गाने चालण्याचा प्रयत्न करतो. कालांतराने आपल्या लक्षात येतं आपण निर्णय घेताना घाई केली, आपण त्यावेळी थोडं शांत राहून निर्णय घेतला असता तर आज आपल्यावर पश्चाताप करण्याची वेळ आली नसती. म्हणून कधीही मोठा निर्णय घेताना आपल्या डोक्याला आणि मनाला शांत करून निर्णय घ्या, म्हणजे पुढे जाऊन तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. नियम नववा, आयुष्य तुमचं आहे तर निर्णय तुमचाच असला पाहिजे. तुम्ही निर्णय घेताना घाबरता, लोक आपल्याला काय म्हणतील, पण न घाबरता स्वतःचे निर्णय स्वतः घ्या. तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीवर जर दुसऱ्याच्या निर्णयावर अवलंबून राहाल मग तुमचं भविष्याचं कसं होणार? छोट्या छोट्या गोष्टीसाठी तुम्ही निर्णय दुसऱ्यावर अवलंबून राहाल तर स्वतःच्या भविष्याचं रिमोट कंट्रोल त्याच्या हातात दिलं असं होईल. प्रत्येक जण तुम्हाला वेगवेगळा सल्ला देणार, आई वडील वेगळा सल्ला देणार, नातेवाईक वेगळा सल्ला देणार, मित्रमंडळ वेगळा सल्ला देणार. पण जेव्हा तुम्ही प्रॉब्लेम मध्ये असाल, जेव्हा तुम्ही संघर्ष करत असाल त्यावेळी तुम्हाला एकट्यालाच लढावं लागणार आहे. त्या गोष्टीचा सामना तुम्हाला एकट्यालाच करावा लागणार आहे. कोणी तुमच्यासोबत त्यावेळी नसणार आहे.
मग आयुष्यात काय करायचं काय नाही हे तुम्ही ठरवा. तुमच्या भविष्याचा निर्णय तुम्ही घ्या. आयुष्यात तुम्हाला काय बनायचं हे तुम्ही ठरवा. दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. जेव्हा तुम्ही फेल व्हाल तेव्हा लोक तुमच्यावर हसायला मोकळेच आणि जेव्हा तुम्ही यशस्वी व्हाल तर क्रेडिट घ्यायला पुढे येणार. मग स्वतःचे निर्णय दुसऱ्यावर का सोडताय? स्वतःचे निर्णय स्वतः घ्या. नियम 10वा, प्रत्येकाला खुश ठेवण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हाला असं वाटत असेल की प्रत्येकाला खुश ठेवण्याची जबाबदारी तुमची आहे, तर हे चुकीचं आहे. लोक काय म्हणतील म्हणून त्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करा, तर हे चुकीचं आहे. तुम्ही लोकांना किती खुश ठेवण्याचा प्रयत्न केला तर ते कधीही खुश होणार नाहीत. लोक तुमच्या प्रत्येक गोष्टीत चुकी काढणार. लोक तुमच्या प्रगतीवर जलन करणार. लोक तुम्हाला पाय खेचून पाडण्याचा प्रयत्न करणार. मग तुम्हाला काय गरज आहे लोकांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करायचा? तुम्ही तुमच्या खुशीचा विचार करा. तुम्ही जर त्यांना खुश ठेवण्याच्या चक्करमध्ये अडकत राहाल तर तुम्ही स्वतः दुःखी व्हाल. तुम्ही तुमची खुशी हरवून जाल. तुम्ही दुसऱ्यासाठी आपली स्वप्न, आपल्या इच्छा, आपल्या आकांक्षा सगळं सोडून द्याल त्याला खुश करण्यासाठी. याची काय गॅरंटी तुम्ही हे सगळं सोडूनही तो व्यक्ती तुमच्यावर खुश राहील? जो व्यक्ती तुमच्यावर खरं प्रेम करतो, तुमची खरी इज्जत करतो, त्याच्यासाठी बदलण्याची काही गरज नाही. थोड्या काळासाठी तो नाराज होईल, पण तुमच्यावर जर त्याचं खरं प्रेम असेल तर तो ती तुम्हाला समजून घेईल. त्याच्यासाठी बदलण्याची तुम्हाला काहीही गरज नाही. म्हणून सांगते, प्रत्येकाला खुश ठेवण्याचा प्रयत्न करू नका. हे तुमचं आयुष्य आहे. तुमचं आयुष्य तुमच्या हिशोबाने जगा. तुमच्या खुशीचा विचार करा, तुमच्या आनंदाचा विचार करा. दुसऱ्याला खुश ठेवण्याचा प्रयत्न करू नका.